मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते ‘गाभ’ चित्रपट पथकाचा सत्कार. ‘गाभ'ला सर्वोत्कृष्ट ग्रामीण चित्रपट पुरस्कार. अनुप जत्राटकर सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक, मंगेश गोटुरे सर्वोत्कृष्ट निर्माता.
कागल येथे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते ‘गाभ’ चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक अनुप जत्राटकर आणि निर्माते मंगेश गोटुरे यांचा सत्कार करण्यात आला. कोल्हापूरच्या मातीतला विषय घेऊन स्थानिक कलाकारांनी साकारलेल्या या वास्तवदर्शी ग्रामीण चित्रपटाला 60व्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात 2 पुरस्कार मिळाल्याबद्दल हा गौरव करण्यात आला. मंत्री मुश्रीफ यांनी यावेळी लेखक, दिग्दर्शक, निर्माते आणि सर्व कलाकारांचे मनापासून कौतुक केले. ‘गाभ'ला कैलासवासी दादा कोंडके ग्रामीण प्रश्न हाताळणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट हा पुरस्कार मिळाला, तर लेखक दिग्दर्शक अनुप जत्राटकर यांना कैलासवासी अनंत माने ग्रामीण प्रश्न हाताळणारा सर्वोत्कृष्ट चित्रपट दिग्दर्शक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. मुंबईत वरळी येथे झालेल्या पुरस्कार सोहळ्यात ज्येष्ठ निर्माते दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल आणि आशुतोष गोवारीकर यांच्या हस्ते हे पारितोषिक प्रदान करण्यात आले. ‘गाभ'ला अंतिम फेरीत 10 उत्कृष्ट चित्रपट आणि उत्कृष्ट दिग्दर्शक गटात नामांकन मिळाले होते. कागल येथील सत्कार सोहळ्यात नामदार हसन मुश्रीफ यांनी पुष्पगुच्छ देऊन जत्राटकर आणि गोटुरे यांचा सत्कार केला. यावेळी केडीसीसी बँक संचालक प्रताप उर्फ भैया, शिवाजी विद्यापीठाचे जलसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर, विकास पाटील, पंकज खलीप आदी मान्यवर उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.